नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर आता वाजले संध्याकाळचे 10. तर चला म्हणलं एक व्हिडिओ शूट करावा. तर म्हणजे दिवसभर तर आपल्याला वेळ भेटत नाही, त्यामुळं आत्ता आत्ता पण बोलायची इच्छा नाही आहे, पण चला म्हणलं थोडंसं काहीतरी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करावं, त्यामुळं मी आता व्हिडिओ बनवत आहे. तर आज कोणाला म्हणले? तर इथं मला मस्त फॅमिली भेटली, त्या फॅमिलीसोबत मी राहते. आता त्यांना व्हिडिओमध्ये यायचं नाही, त्यामुळं मी त्यांना नाही दाखवू शकत तुम्हाला, कारण ज्याची त्याची इच्छा असते. आता त्यांना आवडत नाही ते, त्यामुळे ते नाही येऊ शकत. मला आवडते तर मी बनवते बनवते असं म्हणायचे मला. कामावरनं आले, चेहरा वगैरे काय धुला नाही, त्यामुळं कसं असं सुकून झाला. तब्येत बरी नसल्यामुळं ते म्हणजे कसं म्हणजे वेगळंच झालं आहे ना चेहरा, बरोबर आहे ना. आणि मोबाईल ठेवायला इथं म्हणजे काहीच नाही, मला व्हिडिओ बनवत असताना लई त्रास होते. आता ते मला म्हणजे पैसे नसल्यामुळे मी काही घेऊ पण शकत नाही, पण सेल्फी स्टिक आणल्यावर नक्कीच म्हणजे चांगले व्हिडिओ शूट होतील. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ही सांगणे माझे की चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत राहील. तर आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की मी माझ्या
काय झालं?
काय म्हणाले? तर आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आज मी अनुष्काला कॉल केला होता आणि अनुष्काचं माझं बोलणं झालं. अनुष्काला तिच्या म्हणजे आईच्या मोबाईलवर तिच्या बापाचा फोन आला होता. तिच्या बापाचा फोन आल्यावर तिनं मला म्हणली, मम्मी तू काय त्या पप्पाला म्हणजे तू नंबर दिलाय का? मी म्हणलं नाही नंबर दिला, मी नाही दिला म्हणलं नंबर. तर सारखाच फोन येते म्हणली. मी म्हणलं पप्पाचा मतलब तुझ्या बापाचा. तर हो माझा बाप नाही म्हणली ते, मला बापच नाही, माझा बाप आणि माय दोघं पण तूच आहे असं म्हणली मला. आणि मी म्हणलं माय आहे का नाही? तर मला म्हणली माय आहे ना मला, माझी माय बी माझा बाप बी आणि माझं सर्व दुनिया तूच आहेस मला असं म्हणली. आणि माझी तब्येत एवढी खराब आहे, एवढी खराब आहे, एक 15 दिवस झालं माझी तब्येत मला साथ देत नाही आहे. काही लोकांचं टेन्शन घेऊन माझी तब्येत घसरली. तर मग माझी तब्येत मला साथ देत नाही. तिला मी सांगत पण नाही माझं दुखायला वगैरे, कुणाला सांगत नाही गावाकडं बी. तर ती मला म्हणत होती माझं सर्वस्व तू आहेस मम्मी, माझा माझा पहिला गुरु तू आहेस, तू माझी विठ्ठल रुक्माई आहेस, तू माझा बाप आहे, तू माझी आई आहे. मला बाप नाही, मला कुठल्याही बापाशी जोडू नकोस आणि माझ्या नावाच्या मागं तुझंच नाव लागलं पाहिजे. अक्षरशः माझी अनुष्का मला असं बोलत होती. पोरासोबत तर काय बोलणं झालं नाही, पण तिच्यासोबत झालं. अक्षरशः डोळ्यातनं पाणी आलं, धारा आल्या डोळ्यातनं. मी कधी कधी आत्महत्या करायची म्हणते, आत्महत्या करायचा विचार करते मी. पण असे जर माझे मुलं बोलत असतील तर मी आत्महत्या करायचा निर्णय घेणं म्हणजे माझ्या माझ्या इतका महामूर्खपणा कोणीच करणार नाही. तर मी आता थोडा विचार केला, बसलो, रडले रडले लय रडले आणि विचार केला की आपले मुलं आपला एवढा समजूतदारपणा घेतात, आपण आपल्या मुलांसाठी खंबीरपणे जगायचं असं ठरवलं आहे मी आता. मी टेन्शन मला जेवण जात नव्हतं अक्षरशः. मी आज बळत बळत 2 चपात्या, थोडा भात आणि एक बेसन पोळी खाल्ली बघा. आता मला बरं वाटते, कारण मला विचार माझ्या मनात आले की आपण आपल्या मुलांसाठी जगलंच पाहिजे, स्ट्रॉंग राहिलं पाहिजे. त्या विचारानं मी म्हणजे खाल्लं पिल्लं, मला आज बरं वाटतं. तरी बी डोळे माझ्या अक्षरशः असे दगडं बांधले जड पडले. हे जे तुम्हाला दिसतंय ना तसं काही नाही, मला आतल्या आत भरपूर तकलीफ आहे. पण मला काय झालं, माझं काय बरं वाईट झालं तर माझ्या मुलांकडं कोण लक्ष देणार, ह्या गोष्टीचा विचार करून मी आज जेवण पोटभर केलं आणि आपल्याला पुढं चालायचं, मागं वळून नाही बघायचं, झालेल्या गोष्टी विसरून जायच्या आणि पुढं चालायचं, हाच विचार करते मी. पण कधी कधी त्या गोष्टी मला इतक्या छळतात ना की विचारूच नका, भरपूर छळ होतोय त्या गोष्टीचा मनाला. आणि जेव्हा एकटी बाई पडते ना त्या टायमाला तिचं सुख दुःख शेअर करायला कोणीच नसतं, तर मी तुमच्यासोबत शेअर करते असं मी विचार केला की बा आपण तुम्ही जे माझे मीडियावरती सगळे म्हणजे मित्र आणि मैत्रिणी आहेत माझ्या, तर तुमच्यासोबत शेअर करते. भले तुम्ही चांगले आहेत वाईट आहेत तुमच्या तुमच्या जीवाला माहिती, मी तुम्हाला वाईट बी म्हणत नाही, तुम्हाला चांगले बी म्हणत नाही, पण तुमच्यासोबत शेअर करावं अशी माझी इच्छा आहे. आणि आपल्या मुलांसाठी जगावं, पुढं चालावं. मला म्हणली मम्मी जिल्हा परिषदला शिकवणं झाले, म्हणजे शाळा उगं 2-4 10-12 लेकरांची आहे ती, तिथं काही एवढं लक्ष देत नाही आहेत, वस्तीवरची शाळा आहे गावामध्ये. मला म्हणली मम्मी कुठंतरी चांगल्या शाळेत घाल. तर आता मी ठरवलं आहे की बाबा कुठल्या तरी चांगल्या मोठ्या शहरामध्ये पुण्यासारख्या जाऊन आपण तिथं सेटलमेंट व्हावं आणि तिथं चांगला जॉब बघून म्हणजे जॉब करावा आणि एखादा चांगल्या कंपनीत वगैरे जॉब बघून जॉब करावा आणि पोरांना पण इकडं आणून शिक्षण द्यावा किंवा हॉस्टेलला टाकावं, अशी माझी म्हणजे मनात चाललं आहे माझ्या. तर माझ्या मुलीची शिकायची फार इच्छा आहे आणि मुलगी माझी खूपच खूपच समजूतदार आहे. मी गावी गेल्यानं तिचा ब्लॉग नक्की अपलोड करेन, तिचे मतं नक्कीच तुम्हाला मी तुमच्या पुढं मांडल. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत चला, मला सपोर्ट करा. तर एवढंच माझं म्हणणं आहे तुम्हाला. तुमचा एक सबस्क्राईब, तुमचा एक लाईक मला खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच सांगत आले. तर माझ्या 2 मुलांसाठी कमीत कमी मला सपोर्ट करा.
तर आता झाली झोपायची वेळ. सकाळी रोज बी उठायला उशीर व्हायला लागला. म्हणलं झोपायच्या आधी एक व्हिडिओ कंटिन्यू करावा आणि मग झोपावं. <laughs> तर तर आता म्हणजे मला त्याच विषयावरती बोलायचं होतं की माझी अनुष्का आज मला काय बोलली आणि मला किती वाईट वाटलं. एक आईचं हृदय म्हणजे भरून आल्यासारखं झालं. तर माझं वय आहे आता 26-27 वर्ष. इथून आयुष्य काढणं म्हणजे खूप कठीण आहे आणि या कठीण परिस्थितीतून जात असताना मला हसत सामोरं जावं लागेल, तेव्हा मी 4 दिवस जगन. डिप्रेशनमध्ये जाऊन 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 माझा म्हणजे हुलिया खराब झाला आहे सगळा. जाऊ द्या, मला कोणाला दाखवायचा पण नाही. मला माझ्या पोरांबाळांसाठी पुढं आयुष्य काढायचं आहे. तर तुमचा बस सपोर्ट आशीर्वाद राहू द्या, एवढंच म्हणणं आहे तुमच्याकडं. असं म्हणजे म्हणजे कसं माझे व्हिडिओ एवढे खास नाही आहेत, पण तुम्ही करताय बघताय तेच लय मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. वाईट कमेंट कोणीही करू नका, चांगल्याच कमेंट करा, चांगले सल्ले द्या, आधार द्या मला आणि हो धीर पण द्या. हे तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही पार पाडा. तुमच्या कदाचित तुमच्या आशीर्वादामुळे कुठंतरी माझं धडपलं होईल. आता मी लांब आले, पण एक दिवस मुलं आणि मला वाटत नाही आम्ही सोबत राहतो मग, कारण कुठं हॉस्टेलला टाकलं त्यांना तर तर म्हणजे सोबत राहतील का नाही राहतील सांगतायत. काय झालं? असंच बनवते ग मी व्हिडिओ, असंच बनवते. कारण
बोलल्यामुळे मला लय
हां
तुम्ही बोलताय लय त्रास होतो.
त्रास व्हायला, ऐकू वाटत नाही बोलणं, म्हणजे दुःखी झाल्यासारखं बोलाय ना जास्त. दुःखीच आहे ग मी, काय सांगू तुला, मनात लय टेन्शन आहे माझं. जसं ज्यानं मला ओळखून घेतलं तेच ओळखून घेऊ जाणं, माझं दुःख ज्यानं समजून घेतलं तेच समजून घेऊ जाणं, कोणाला बी नाही दिसणार ते. चला आता झोपायची वेळ झाली, आता हातरून वगैरे टाकते, निवांत झोपी जाते, सकाळी उठते, राहिलेला व्हिडिओ सकाळी बनवते. तर चला बाय, गुड नाईट, भेटू सकाळी. तर मित्रांनो आता झोपायच्या आधी एक व्हिडिओ बनवावं म्हणलं होतं, कारण त्याचं कारण असेल ते तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल की काय कारण आहे माझं. आणि हो, मी थंबनेल लावलं एक कमेंटचा स्क्रीनशॉट काढून, तर बघू शकताय मला इथं छान अशी फॅमिली भेटली. यांचा मुलगा, यांची मुलगी. तुमची मुलगी किती वर्षाची? 16, 14 वर्षाची मुलगी आणि 17 वर्षाचा मुलगा आहे. म्हणजे यांची मुलं मोठी मोठी आहेत. तर ह्या म्हणजे ह्यांचं कंडिशन कसं आहे, बॅकग्राऊंड कसं आहे मला माहीत नाही किंवा मला दाखवायचं बी नाही. मी आता आले तर मला हे छान फॅमिली भेटली आणि ह्या फॅमिलीसोबत मी राहते. आणि हो, एक लेडीज का जेंट्स आहे त्यांनी मला कमेंट केली ना की तू तुझ्या घरात कोण आलतं आणि तू का दाखवलं नाही.
तुम्हाला एक गोष्ट सांगते, जर तुमच्यासारख्या नीच लोकांना मला सांगा, जेवढे मला व्हिडिओ बनवते मग नावं ठेवतात ना, असले कमेंट करते, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ बनवते. तुम्ही लोक मला नावं ठेवतात ना, तसंच त्या लोकांची इच्छा नसेल व्हिडिओमध्ये येण्याची किंवा त्यांच्या विरोधात जाऊन मी व्हिडिओमध्ये त्यांना घेऊ शकत नाही. मला माझ्या घरात शेजारी पाजारी किंवा ह्या ताई आहेत, ह्यांनी पण दार वाजविला असेल, ह्यामध्ये आल्या असत्या, तर तुम्ही म्हणणार का माझ्या रूममध्ये कोणतरी आलंय म्हणून? हे चुकीचं बोलताय तुम्ही. असं कोणालाही काही बोलत जाऊ नका, कारण तुम्हाला जबरदस्तीनं व्हिडिओमध्ये मी घेऊ शकते का? नाही घेऊ शकत. तुमची इच्छा नसताना मला घेताच येणार नाही. तसंच होतं त्या दिवशी बी, मला शेजारच्या नवीन लोकांना व्हिडिओमध्ये म्हणजे त्यांना यायचं नव्हतं, त्यामुळे मी व्हिडिओ स्टॉप केला. आणि मला जिथं तिथं नावं ठेवतात लोक मी व्हिडिओ बनवते म्हणून, आणि मला सवय लागली की कुठं बी व्हिडिओ बनवायचा, कारण माझं यूट्यूब कंटिन्यू मला करायचं असते, त्यामुळे मी व्हिडिओ बनवते. मला जिथं जाईन तिथे व्हिडिओ बनवायच्या नादात असते मी, आणि चार लोक बघणारे मला नावं ठेवते, त्यामुळे मी व्हिडिओ स्टॉप करून दार उघडलं होतं. समजलं का तुम्हाला? आणि लायकीत राहा, तुमच्या लायकीत बोला जरा. मला जर इथून पुढं अशी कमेंट केली ना तर तुम्ही आहेत आणि मी आहेत मग. आणि मी फॅमिलीसोबत राहते, बघू शकताय, ह्यांचा पूर्ण परिवार आहे, पण काही जणांना व्हिडिओमध्ये यायला म्हणजे आवडत नाही, त्यामुळे ते येऊ शकत नाही. तर ह्या ह्या आल्या माझ्यासोबत, ठीक आहे. आता आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे केले आणि मी खूप छान मस्त राहते यांच्यासोबत. आणि माझे मुलं गावाकडं आहेत, सगळ्यांना वाटत असेल की पोरं सोडून राहते, पण माझ्याकडं पैसे आल्यानंतर मी माझ्या पोरांना पण सोबत घेऊन राहणार आहे. 10 वेळेस म्हणले तुम्हाला, प्रत्येक स्त्रीची एक मजबुरी असते, ठीक आहे. आता माझा नवरा तर माझ्यासोबत नाही, मी इथं त्यांना आणलं, ड्युटीवर गेले तर माझ्या मुलांना काही तुम्ही बघणार आहेत का येऊन? नाही बघू शकत आहे. तसंच मी केलेलं आहे, कळालं का? आले मला शिकवायला, बरोबर आहे का? कसं बोलते तर
आई घाला तर म्हणा, आई घाला, तू काय ते काय करायचं?
द्यायला पाहिजे होतं. ज्यानं कमेंट केली होती त्याला शिव्या द्यायला पाहिजे होता.
शिव्या, अहो शिव्या दिल्या तरी ह्या लोकांना आकली नाहीत, मग तर जास्तच घाण कमेंट करतात नालायक लोक कोणीकडले.
आणि
म्हणे माझ्या घरात कोण आलं तर हे दाखवून द्यायला. मी खरंच बोलते, तुमच्यासारखं कुदांड बोलत नाही. माझ्या रूममध्ये मी एकटीला एकटी राहत होते आणि मी रूम चेंज केली, त्या दिवशी व्हिडिओ बनवला होता मी रूम चेंज करताना, सगळ्याला माहिती मी रूम चेंज केली. आणि आज मी चांगल्या फॅमिलीसोबत राहते, बॅचलरमध्ये राहिलं नाही, पण मला माझ्या नशिबानं कसं असतंय ना मित्रांनो, ज्याला कोणी नसतंय ना त्याला देव असते, देव कुठं ना कुठं सहारा देते. तसं मला सहारा भेटला, मी राहते, काम करते, कष्ट करते, कुणाच्या बापाच्या घरचं खात नाही मी मला नावं ठेवायला आणि मला काही पण कलंक लावायला. आणि मला जर काही करायचं असतं ना तर मी ना रडत बसले असते ना झुरत बसले असते, गेले असते दुसरा नवरा करून लगेच. आज 7 वर्ष झाले लेकरांसाठी जगते, तुम्हाला बोलायला लाज वाटत नाही. व्हिडिओ सोशल मीडियावर तर आत्ताशी का आले मी, सांगून सांगून माझं डोकं पिकून गेलं ह्या लोकांना.
काय बोलते तुला भान आहे का?